वाळुंज ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सुप्रिया जयदीप इंगळे यांची बिनविरोध निवड. पुरंदर तालुक्यात राजकीयदृष्ट्या महत्वाची असणाऱ्या वाळुंजगावच्या सरपंचपदी सुप्रिया जयदीप इंगळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. विद्यमान उपसरपंच कैलास फकीर इंगळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या पदासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी निर्धारित कालावधीत सुप्रिया जयदीप इंगळे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी तथा सरपंच रेश्मा चौरे यांनी सुप्रिया इंगळे यांची बिनविरोध निवड जाहीर केली. या निवडणुकाकामी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामसेविका सोनाली पवार यांनी विशेष सहकार्य केले, तर यावेळी सोसायटीचे सचिव संतोष राऊत हेही उपस्थित होते. यावेळी माजी सरपंच कैलास मेत्रे, माजी उपसरपंच कैलास फकीर इंगळे, ग्रामपंचायत सदस्या योगिता इंगळे उपस्थित होते. निवडणुकीनंतर जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य डॉक्टर रमेश इंगळे, माजी उपसरपंच गोविंद इंगळे, तंटामुक्ती अध्यक्ष अंकुश इंगळे, सोसायटीचे अध्यक्ष सर्जेराव इंगळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नरेंद्र इंगळे, राहुल चौरे, प्रशांत मेत्रे, बापू चौरे, सोनबा भोंगळे, शंकर इंगळे, अंकुश इंगळे, संजय मेत्रे, श्रीकांत इंगळे, श्रीधर इंगळे, संकेत इंगळे, अनिकेत नवले, योगेश जगताप, शुभम राऊत, प्रतीक इंगळे, जयदीप इंगळे यांनी नवनिर्वाचित उपसरपंच सुप्रिया इंगळे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना नवनिर्वाचित उपसरपंच सुप्रिया इंगळे यांनी सर्वांना बरोबर घेऊन गावातील प्रश्न सोडवीत गावच्या विकासावर भर देणार असून महिलांपर्यंत विविध शासकीय योजना पोहोचवत सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचे काम करणार असल्याचे सांगितले. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.